नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर जसं की तुम्हाला माहीतच आहे की मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाचा आज आहे तिसरा दिवस आणि काल दुसरा दिवस होता. तर काल मनोजदादा जरांगे पाटलांची तब्येत थोडीशी खालावलेली आहे आणि त्याचबरोबर जे सामूहिक उपोषणाला बसलेले आहे बरेच वृद्ध व्यक्तीसुद्धा आहे, तर त्यांचीसुद्धा तब्येत काल खालावलेली आहे. आपण सोशल मीडियावरती पाहिलेलेच आहेत की महिलासुद्धा त्यांना उपोषण म्हणजे पाणी प्या असा आग्रह करत आहेत आणि त्यावेळेस ज्यावेळेस ते बाबा पाणी पिण्यासाठी मना करतात तर त्यावेळेस त्या महिलांच्या डोळ्यामध्ये सुद्धा आनंद अश्रू आपल्याला महिलांच्या डोळ्यामध्ये सॉरी अश्रू पाहायला मिळालेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, तरी सुद्धा ते बाबा उपोषण सोडायला तयार नाही आहेत. म्हणजे मनोजदादा जरांगे पाटलांसोबत यावेळेस इतरही अनेक व्यक्तींनी आमरण उपोषण सुरू केलेलं आहे आणि त्यामध्ये काही व्यक्तींच्या प्रकृतीसुद्धा खालावताना आपल्याला पाहायला भेटलेल्या आहे. परंतु सरकार अद्यापही सरकारचा कुठलाही व्यक्ती त्या ठिकाणी आलेली नाही. फक्त एक दोन आमदार त्या ठिकाणी येऊन भेटून गेलेले आहेत. त्यामध्ये संदीप क्षीरसागर असतील आणि कालही एक नेते आमदार भेटून गेलेले आहेत. परंतु अद्याप सरकारकडनं कुठल्याही पद्धतीची कुठलीही गोष्ट ऐकायला आलेली नाही किंवा सरकार पक्ष त्या ठिकाणी स्थापन त्या ठिकाणी आलेला नाही. तर शेतकरी मित्रांनो, आता काल मनोजदादा जरांगे पाटलांनी त्यांच्या आठ ज्या मागण्या आहेत त्या आठ मागण्यांसोबतच त्यांना सोशल मीडियावरती काही प्रश्न विचारले गेले. त्यामध्ये वाल्मिक कराडचा प्रश्न होता. तर वाल्मिक कराडला जी काही व्ही आय पी ट्रीटमेंट मिळत आहे त्याबद्दल मनोज जरांगे पाटील काल खूप संतापलेले आहेत. कारण कारण वाल्मिक कराडला जी काही तुरुंगवास भेटलेला आहे म्हणजे जी काही न्यायालयीन कोठडी भेटलेली आहे तर त्या न्यायालयीन कोठडीत राहण्याऐवजी वाल्मिक कराड गेले चार पाच दिवसांपासून हॉस्पिटलमध्ये आहे आणि हॉस्पिटलमध्ये सुद्धा त्याच्यावरती जे उपचार चालू आहेत तर ते खोटे असल्याचा आरोप केला जात आहे. म्हणजे त्यांचं जे काही पोट दुखण्याचं नाटक करतोय तर ते वाल्मिक कराड नाटक करत असल्याचंही सर्वजण सांगत आहेत. आणि काल एका रिपोर्टरने त्याचा खुलासा देखील केलेला आहे आणि त्याचं दुख त्याला रात्री नऊ वाजता वाल्मिक कराडला डिस्चार्ज सुद्धा भेटलेला आहे. <coughs> कारण जे काही डॉक्टर्स होते, डॉक्टर्स आणि पोलीस या दोन्ही यामध्ये सामील आहेत. कारण वाल्मिक कराड हे खरोखर नाटकच करत होते आणि हॉस्पिटलमध्ये जी काही व्ही आय पी ट्रीटमेंट वाल्मिक कराडला दिली जात होती त्याबद्दल मनोज जरांगे पाटीलच नव्हे तर संदीप क्षीरसागर असतील, अनेक बडे सो सोनवणे असतील, सर्वांनीच आवाज उठवला होता. तर ज्या ज्या पद्धतीने त्याला व्ही आय पी ट्रीटमेंट दिली जाते तर ती व्ही आय पी ट्रीटमेंट ही धनंजय मुंडेंच्या वरदहस्तामुळे दिली जाते असं सर्वांचा समज आहे. आणि व्ही आय पी ट्रीटमेंट दिल्यामुळे वाल्मिक कराडला खरोखर शिक्षा होईल का हाही सर्वांना प्रश्न पडलेला आहे. ज्या पद्धतीने वाल्मिक कराडने हा ही हत्या घडवून आणलेली आहे त्या पद्धतीने त्याला खरोखर खूप कठोरातली कठोर शिक्षा व्हायला पाहिजे. मात्र कठोरातली कठोर शिक्षा होण्याऐवजी त्याला व्ही आय पी ट्रीटमेंट दिली जाते आणि यावर सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. त्यामध्ये मनोजदादा जरांगे पाटलांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, जर वाल्मिक कराडला शिक्षा झाली नाही, जर वाल्मिक कराडला जामीन भेटला किंवा वाल्मिक कराड जर या गुन्ह्यातून निसटला किंवा बाहेर आला तर आम्ही त्याला सोडणार नाही असंही मनोजदादा जरांगे पाटील यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. कारण एकंदरीत वाल्मिक कराडला अटक झाल्यापासून जर आपण चित्र पाहिलं तर एकंदरीत त्याला व्ही I P treatment दिली जाते. म्हणजे अटक केल्या अटक होण्यापूर्वीपासूनच त्याला व्ही I P treatment दिली जाते. अटक होण्यापूर्वी सुद्धा पोलिसांना तो सापडला नाही, तो स्वतःहून शरण आलेला आहे आणि शरण येतानाचे दृश्य सुद्धा आपण पाहिलेले आहे. तर असं वाटत नाही की तो शरण आलेला आहे, तो एकदम स्वागतामध्ये आलेला आहे आणि तो ज्या ठिकाणी सरेंडर झाला त्या ठिकाणचं दृश्य जरी आपण पाहिलं तर एकदम तो हात जोडत सर्वांना हात जोडत नम्रपणे तो आतमध्ये जाताना आपल्याला पाहायला भेटलेला आहे. म्हणजेच वाल्मिक कराडला कुठल्याही प्रकारचा दबाव नाहीये, वाल्मिक कराडवरती कुठल्याही प्रकारची कठोरातली कठोर शिक्षा होत नाहीये. जरी तो तुरुंगात असला किंवा जरी त्याच्यावरती न्यायालयीन कोठडी असली तरी सुद्धा त्याला कुठल्याही प्रकारची शिक्षाही भेटत नाहीये, त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचे दबाव टाकल्या जात नाहीये. आणि या सर्वांसाठी वरदहस्त आहे तो म्हणजे धनंजय मुंडे साहेबांचा. जर धनंजय मुंडे साहेबांना राजीना साहेबांनी राजीनामा दिला तरच वाल्मिक कराडला शिक्षा होऊ शकते असं दमानिया यांनी सुद्धा सांग अंजली दमानिया यांनी सुद्धा सांगितलेलं आहे. संदीप क्षीरसागर सुद्धा बोललेले आहेत, अनेक नेते बोलतात, परंतु सरकार जे आहे, अजित पवार जे आहे ते धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यायला तयार नाहीयेत. धनंजय मुंडेंचा जर राजीनामा घेतला नाही तर वाल्मिक कराडला शिक्षा होणार नाही, कारण वाल्मिक कराडवरती धनंजय मुंडेंचा वरदहस्त आहे. आणि याबाबत मनोज जरांगे पाटील सुद्धा यावेळेस खूप सतर्क आहेत. मनोजदादा जरांगे पाटलांनी थेट सरकारला म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांना इशारा दिलेला आहे की वाल्मिक कराडला जर शिक्षा झाली नाही तर पुढे आम्ही काय करू हे आम्हालाच माहीत नाही, म्हणजे आम्ही त्याला शिक्षा दिल्याशिवाय राहणार नाही असं अंतरवाली सराटी येथून मनोजदादा जरांगे पाटील यांनी काल सांगितलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, मनोजदादा जरांगे पाटलांसोबत इतरही ज्या व्यक्ती आमरण उपोषण सामूहिक आमरण उपोषण करत आहे याकडे सरकारचं लक्ष लागेल का? सरकार याकडे लक्ष देऊन आपल्या मराठी मराठा समाजाला मराठा आरक्षण मिळवून देईल का? कमेंटमध्ये आपलं उत्तर नक्कीच द्या. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन माहितींसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.